बोर्डीकर असं म्हणाले की राज्यात आणि केंद्रात आमचे गृहमंत्री आहेत, कमळावर आहेत, त्यामुळे विरोधक काही आमच्याशी पंगा घेणार नाहीत आणि त्यांच्या धमक्यांना आम्ही काही घाबरणार नाही.
आम्ही कोणाला धमक्या देतच नाही ना, आमचं ते नेचरच नाही आहे कोणाला धमक्या द्यायचं करायचं. आमचं नेचर हे आहे की कोणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्यायचं नेचर आहे आमचं. आम्ही कोणाला धमक्या गिमक्या देत नाहीत. आणि तुमचं सरकार असलं तरी आम्हाला तुमच्या सरकारवरून काय देणं घेणं आहे? इथं सरकार आमचं आहे, तुमचं केंद्रात असेल राज्यात असेल, Parbhani सरकार आमचं हे लक्षात ठेवा.
निवडणुकीच्या निमित्तानं जशा पद्धतीनं police बंदोबस्त असायला पाहिजे किंवा काय, एका घटनेमध्ये काही बंदुका वगैरे निघाल्या अशा स्वरूपाच्या चर्चा सुद्धा झाल्या.
मी ह्या निमित्तानं आपले Parbhani जिल्ह्याचे police अधीक्षक आदरणीय परदेशी साहेबाला ह्या ठिकाणी ह्या गोष्टीवरून सूचना केलेली आहे. ह्या Parbhani शहरामध्ये जवळजवळ 50 कट्टे आलेले आहेत, बंदुका कट्टे म्हणजे ते बिड्याचे कट्टे समजतात बरं का, बंदुका आलेल्या आहेत आणि त्या बंदुकाचा वापर ह्या निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. police प्रशासनानं, राज्याच्या गृहमंत्र्यांनी ह्या विषयावर अलर्ट राहावं. मी ह्या ठिकाणी एवढं उजागड बोलतोय त्या अर्थी याच्यातलं गांभीर्य समजून घ्यावं. कोणाच्याही जीविताला धोका होऊ नये म्हणून मी बोलतो एक लोकप्रतिनिधी या नात्यानं. मी काही पक्षात आरोप म्हणून करत नाही कोणावर, पण ह्या शहराची शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी प्रशासनाने ह्याच्यावर कठोर निर्णय घ्यावे लागतील. काही ठिकाणी आधार कार्ड गोळा करून वरही नाव तेच, फक्त मधले फोटो बदलण्याचे सुद्धा प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. याच्याकडे सगळ्या प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं. आणि त्याचबरोबर आमच्या Parbhani च्या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे काही टेंडर दिलेत जेवणाचे, खाण्याचे, पिण्याचे, ते एवढ्या स्वस्त दरात दिलेत की मला वाटतं की हे पुऱ्या देशानं लागू करावा हा कायदा. म्हणजे भारतातला नागरिक सुजलाम आणि सुफलाम आणि 2 टाईमचं खाऊन मस्त आरामशीर झोपू शकते. कारण 10 पैशामध्ये ह्या ठिकाणी हे आलूवडा देणार आहेत, 10 पैशात बापू
कसं शक्य आहे? कसं काय?
चहा देणार 10 पैशात. करा तुम्ही जरा, तुम्हाला टेंडर नोटीस दाखवतो जरा, थांबा थोड्या वेळात. म्हणून ही जरा ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ह्याच्या मागचं राज्य काय, राज काय? जालन्याच्या कोणीतरी एका जवळच्या माणसाला ह्यांनी काहीतरी त्याच्यामधून ते टेंडर दिले. आता मला 10 पैसे रुपयात काय देणार? रुपयात रुपया भिकारी घेईना त्याच्या आयला, हे देणार कुठून सगळं मला? अशा परिस्थितीत हा Parbhani तला सगळा बाजार का सगळ्यांनी मिळून मांडलाय का, त्याच्यामध्ये पालकमंत्री बी सहभागी आहेत का, असं मला कधी कधी वाटतंय. कारण प्रशासनाची एवढी हिंमत कशी पालकमंत्र्याच्या माघारी जाऊन एवढ्या सगळ्या गोष्टी करायची? Parbhani त एवढाले कट्टे येतात म्हणल्यावर पालकमंत्र्यांनी काय करायला पाहिजे होतं? दक्षता घेऊ नये. आधार कार्डमध्ये छेडछाड होते आहे ह्याची दक्षता घेऊ नये का? ह्यांना माहितीच नाही का? ह्यांचं पाठबळ आहे त्यांना? हे जरा बघणं गरजेचं आहे.
या अगोदरच्या निवडणुकांमध्ये असा प्रकार कधी घडल्याचं आठवत नाहीये. प्रशासन गंभीर नाहीये का या प्रकरणात?
प्रशासन कुठंही गंभीर नाहीये. प्रशासन वरून राजा बोलेन दल हाले.
डेप्टी CM CMकडून फोन आला तरच प्रशासनानं हालायचं, नाही तर उगा डोळे जपून गप्प बसायचं. आता तुम्ही बघितलं असेल प्रभाग क्रमांक 4मध्ये 4 दिवसापूर्वी, 4मध्ये 4 दिवसापूर्वी भांडणं झाले राष्ट्रवादीच्या आणि भाजपच्या उमेदवारामध्ये. त्या ठिकाणी सुद्धा एक कट्टा निघाला, पण त्याला बाजूला सारण्याचं काम प्रशासनानं केलं. दोघांच्या भांडणात नुसती नावाला police स्टेशनला एंट्री घेतली आहे. म्हणजे मला सांगा, एरवी कुठले भांडणं झाल्यावर police प्रशासन फिर्यादी कोणी तयार होत नसेल तर police फिर्यादी होतो आणि त्या ठिकाणी दोन्ही पार्ट्याला आणून मधी घालतो. पण ह्या ठिकाणी प्रशासनानं त्याला बगल देऊन नुसती NC दाखल करून त्यांना मोकळं केलं आहे. म्हणजे प्रशासन हे पुरेपूर सत्ताधाऱ्याच्या इशाऱ्यावर नाचायला लागले. नाचणाऱ्या बायासुद्धा पैशासाठी नाचत्यात, पोटासाठी नाचत्यात, पण हे प्रशासनातले अधिकारी कशासाठी नाचायलेत मला हेच कळणार.